Hello friends, good morning. स्वागत आहे तुमचं Pradnya _ Suyog या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. बाहेर बघताय मस्त असा सकाळपासून पाऊस पडतोय. कामं आवरली आहेत, कचरा वगैरे सगळं झालेलं आहे आणि सुयोग गेले डेअरीमध्ये. चहासुद्धा झाला आहे, सकाळचा पहिला चहा. अजून नाश्त्याची वगैरे तयारी करायची आहे, पण एवढ्यात नाही. पाणी वगैरे भरून झाल्यानंतर, पाणी नाही आले अजून. आणि बाजूला बघताय फणस. काल होती वटपौर्णिमा, तर वटपौर्णिमेसाठीच आणला होता. आमच्या घराच्या मागे झाड आहे, तिकडचा फणस आहे हा, पण अजून पिकलेला नाही आहे, कच्चाच आहे, तर फोडला नाही आहे. पिकेल तेव्हा फोडू. आणि सकाळपासून पाऊस पडतो तर जरा बरं वाटतंय. थोडा वेळ इथे बसली आहे जरा पाऊस बघत.
इकडे नाश्त्याची सुरुवात,
<laughs> हे करते शेवयांचा उपमा.
शेवयांचा उपमा.
हा म्हणजे हे आपण गोड शेवया बनवतो ना, त्याच्या बदली तिखट उपमा असं बनवलाय. म्हणजे मी पण फर्स्ट टाइमच केलाय हा, बघूया आता कसा होतोय. काय इथे मला
हा बघा, इकडे आपला वाडा एकदम चकाचक करून झाला आहे दोन्ही साईड. आणि या बारकीला बघा बसण्यासाठी असं जरा गवत टाकलं आहे मी, कारण ते असं हे आपण गोंते वगैरे टाकले ना की ते ओले झाले की सुकतच नाहीत पावसामध्ये.
गवत ते ओलेच राहतात.
हां
तर ह्याच्यामध्ये कसं तिने सू शी काय केली ना तरी ते खाली झिरपून जातं.
हां, मग हे कसं आपण गवत खाली झिरपून पण जातं आणि आता दुपारी चेंज करणार, दुपारनंतर दुसरं गवत टाकणार.
आणि आता पावसाळा आहे ना, तर ती सारखी <laughs> सू वगैरे करत राहते.
हां,
ए, हिचं अजून आम्ही नाव नाही ठेवलंय, ठेवायचंय मला.
नाव ठेवलं नाही, जरा आधी म्हटलं एक महिना होऊन दे, मग नंतर नाव ठेवणार आम्ही. आणि यांना इकडे टाळा टाकला आहे बकऱ्यांना. यांना उद्यापासून बाहेर चरायला सोडणार बकऱ्यांना, कारण आजचा दिवस जरा माझं पुढे काम आहे म्हणून सध्या यांना टाळाच टाकला आहे.
दगडू दगडू
तर चला आपण जाऊन या मागे.
ऐकलं
हां,
जरा मला वांगी काढून द्या ना बाहेरात, म्हणून आता मी कशाला माझे पाय ओले करू ना.
इकडून आपल्याला वांगी काढण्याची फरमाईश आले,
<laughs> ऑर्डर आली
ऑर्डर आले मला. तर जरा हे आता पहिलं बेड हे आम्हाला कंटिन्यू बंद करायला लागतं ना, तिकडून डायरेक्ट गुरं आतमध्ये हे चालू बंद करायला लागतं आपले हे.
मला आता परत चप्पल घालावी लागते, बाहेर जावं लागेल. असंच घ्या ओढून. मोठी मोठी घ्या दोन तीन
हां हां, तर इकडे आपली आहेत वांगी, तिकडे पण आहेत, या बाजूला ते आहेत बघा मोठी वांगी, ती दोन काढून देऊया.
आहेत बऱ्या ठिकाणी आली फुलं बिलं तेवढीच अजून दोन घ्या.
हे बघा एक आणि ते एक आहे.
दोन बस होतील मोठी.
नाही आणि द्या
अजून एक पाहिजे, ते आता मोठंच बघूया कुठे आहे काय.
ते बारकी म्हणजे भाजीत घालायचं ना, जरा भर होईल भाजी.
इथे एक आहे. चला 3 वांगी आपली मोठी काढलेली आहेत.
बटाटा टाकू की
हा बटाटा एक टाक.
थोडे हिरवे वाटाणे पण आहेत ना उकडलेले, तर त्यात टाकते, तेवढं भरीच भर होईल ना, दोन टायमाचं भागेल भाजीचं.
हां. आणि रेनकोट सुकण्यासाठी आपण इकडे केले बघा, दोन असे खिळे मारलेत.
उंदीर खातील ना खरं नाही ना.
नाही इथे नाही उंदीर चाळ येणार नाही, हे जरा म्हणून जरा थोडं खाली लावलं आहे.
आणि हा पिकायचा कधी, केवढा मोठा आहे ना.
तो 2-3 दिवसांत पिकेल.
गरे जास्त नसतात पण त्याच्यामध्ये, मोठा मोठा गरा असतो.
गरे छोटे असतात पण ते गरे कमी असतात पण मोठे असतात.
गरे कमी असतात पण ते मद्रासी गरे असतात ना एवढे, त्या टाईपमध्ये आहेत सगळे.
हां. आणि हा वरचा मी नेट काढून ठेवला आहे, तो आपल्याला इकडे पुढे लावायचा आहे.
तर आता इथे लावायचं आहे सगळं.
इथे ही साडी वगैरे काढून टाकायचं आहे, तिकडे नेट लावणार.
ओ तुम्ही पर्याच्या इथे जाताय?
नाही ह्याच इकडे जातो, ते दुपारी जाणार आहे.
हा चालेल,
चल आलो, हे पण उचलायचं आहे अजून.
पटकन या हा.
गेट बंद करूया आधी. ही आपली आहे गायींची वाट, इकडून आपल्या गायी मागे जातात. ते इकडे तर ते नेहमीच चरत असतात, त्याच्यामुळे जरा गवत एकदम चरून चरून कमी झाले. पण आता त्यांना मी जरा मागच्या बाजूला तिकडे लावलं, त्या बाजूला तिकडे जरा गवत मोठं आहे. या बघा तिकडे आहेत, समोर डॉली दिसते. अरे सगळेजण एकत्र आहेत. सकाळी मी त्यांना दिले सोडून, पण एकत्र राहिलं की जरा पण आपल्याला पण बरं वाटतं. नाही ते एक त्या टोकाला एक या टोकाला, त्याच्यामध्ये गडबड होती. आणि हा इकडे बिटकी आंबा, आंबे तर माकडांनी संपवलं नाही सगळे पाडून. आणि इकडे खाली गुरं पण खातात. हे बघा सगळ्या भाटा आहेत खाली, गुरांनी खाल्लेत आंबे. आणि सगळ्या जणी एकत्र आहेत आमच्या. इकडे डॉली, मध्ये राधा आहे, ही बाबी, आणि तिकडे पुढे गौरी आणि वसू आहे, म्हणजे सगळेजणी एकत्र चरतात बघा. चला आता आपण जाऊया घरी. आणि यांना काय आता आपण बघितलं म्हणजे ह्या इकडे आहेत, काही टेन्शन नाही. आता घरी जाऊन जरा नाश्ता वगैरे बघूया. जे उपमा बनवला आहे प्रज्ञान तेही टेस्ट करायची कशी झाली ती. चला, नाही तर आता मी यांच्या इकडे जरा पुढे गेलो ना तर त्या पुढे पुढे जातील कुठेतरी. मग इकडे एकत्र रमल्यात चरतायत त्या चरून देत. ती बघा बघते राधा कशी, तिच्या जवळ गेलो तर ती परत पाठवून तरी येईल माझ्या, नाही तर कुठेतरी दुसरीकडेच जाईल भलतीकडेच. एकत्र आहेत त्या राहून देत. चला घरी. इकडे बघा बकऱ्यांना चरण्यासाठी एकदम भरपूर आता झालं आहे. जे असं त्या ज्या खातात ते सगळं म्हणजे खूप सारं असं वाढलं आहे दिंडा वगैरे आणि बाकीचा पण टाळा असा, तर त्या आता याच्यामध्ये चरू शकतात. त्यामुळे आता उद्यापासून मी त्यांना शक्यतो सोडणारच आहे 2 तास तरी. म्हणजे कसं रोजचा आपल्या टाळा नेऊन बांधायची गरज नाही त्यांना. चला घरी जाऊया आता.
आता वाजत आले 10. इथे जेवण माझं रेडी होत आलेलं आहे. 11च्या आत होतच होतं, पण आज जरा लवकर होतं आहे. कधी कधी 10 वाजता पण होतं, कारण मी काय करते, जेव्हा नाश्ता करून घेते ना तेव्हा सगळे कटिंग वगैरे करून घेते आणि जेवण पण तेव्हाच बनवून घेते. तर आता इकडे मी वाटाण्याची भाजी बनवते. हे वाटाणे जे आहेत ना ते उकडवूनच ठेवलेले होते फ्रीजमध्ये, तर ह्याच्यात भरीसभर पाहिजे म्हणून टोमॅटो आणि वांगं. आणि किचनमध्ये जरा पसारा आहे तर तो इग्नोर करा, कारण सकाळ सकाळ घाई गडबडीत ना वस्तू जागच्या जागी ठेवायला जमत नाही. एकदा जेवण झालं की मग सगळं व्यवस्थित ठेवून देते. पण लवकर करायचं कारण म्हणजे एकदा की जेवण करून बाहेर गेलं ना कामासाठी, म्हणजे इकडेच आपल्या परसबागेत, तर मग 2 वाजतात काय 1:30 वाजतात काय, म्हणजे टाईम टेबल नसतो कुठल्या गोष्टीचा. त्यामुळे पहिलं जेवण उरकते लवकर आणि मग एकदाचं बाहेर जाऊन कामं करते. मग आल्यानंतर आपलं जेवलं की जरा आराम केला. नाहीतर कामं करून जेवण करायला आतमध्ये येणं म्हणजे ते पॉसिबल नसतं, कारण एकदा कामात हात घातला की आपण तेच करत राहतो. म्हणून मी लवकर जेवण करून घेते, नाहीतर काय काय जणं म्हणतील की 10 वाजता तिचं जेवण रेडी झालं आहे, मग जेवते वेळी काय आपण गरम करून जेवू शकतो. आता पाऊस चालू आहे म्हणून आपलं गरम करावं लागतं थोडंफार जेवण परत, नाहीतर उन्हाळ्यामध्ये वगैरे एवढं काय असं गरम करायची गरज नसायची. त्यासाठी मी जेवण लवकर तयार करते.
तिकडे प्रज्ञा भाजी फोडणीला घालते, तोपर्यंत मी याची टेस्ट बघतो कशी आहे ती, कारण हे फर्स्ट टाईम बनवलं आहे आम्ही.
गरम गरम आहे.
<laughs> आधी सुयोगनी थोडंसंच खाल्लं.
चांगलं उपम्यासारखंच लागते. तो हां, तिखट उपमा असतो तसा.
चांगलं लागते नक्की का?
हो.
म्हणजे बनवण्यासारखं आहे ना, कारण भरपूर आहे आपल्याकडे म्हणून म्हटलं कधी ना कधी आपण असं बनवून संपवूया ते, असं म्हणते ना.
हां, बनवू शकतो. हो हो, छान आहे. छान आहे, चांगलं लागते.
कारण आता कोणी दिलंय तर आपण तेवढं फुकट कशाला घालवायचं ना. चांगलं लागतंय ना?
चांगलं आहे.
तुम्हाला आवडलं ना, बस झालं.
हो हो.
नाश्त्याचं मेन तुमचंच असतं.
हां मग.
आणि इकडे त्यांचं करून सुद्धा झालंय. सर्व गवत जे काय होतं ते तासलंय त्यांनी. आणि हे आम्ही कशासाठी करतोय तर इकडे आम्ही गोंडा लागवड करणार आहोत. म्हणजे तिकडे आलेत ना गोंड्याच्या बिया रुजून, तर त्या आम्ही आता एक एक काढून असं इकडे लावणार आहे.
आणि इकडे आम्ही अशी एकदम लांब लचक बांधारी केले आणि असे खड्डे काढून घेतले बघा.
कारण आमचे गोंडे ऑलरेडी
हां, तर त्याच्यामध्ये दोन दोन तीन तीन अशा मखमलने आम्ही लावून घेतो आहे.
मोठे मोठे झाले.
बघा, अशा हिने या आणल्यात काढून.
नाही तर कसा पाऊस पण चालू आहे ना,
पाऊस पण चालू आहे तर त्या प्रॉपर एकदम व्यवस्थित होणार.
तर इथे या अशा मखमलनी लावून झालेल्या आहेत. आणि आता आम्ही त्या साईडला लावतोय. तिथे आपण आधीच एक लाईन लावली होती, पण आपल्याकडे मखमली भरपूर आहेत, तर अजून पुढची एक लाईन करणार आहोत. त्यासाठी सुयोग इथे खोदतायत. आणि आता सकाळपासून ना पाऊस कंटिन्यू चालू आहे, तर जमीनसुद्धा चांगल्यापैकी ओली झालेली आहे, तर पटापट खोदलं जाते.
एकदम.
आणि तो काल काय सकाळी ना, नाही कालच ते कुत्रे आलेले ना, तर त्यांनी त्या मखमलीवरती पाय दिला तर ते बघ हे करून टाकलंय, मोडली. काय ते हकलावून ते ऐकतायत, कुठले कुत्रे आहेत काय माहिती सोडलेले. पाळायला घेतात आणि मग नाही जमलं की सोडून देतात लोक, असं करतात.
तोडून लावतो.
तर आता तिकडे सुद्धा लावून घेतो. आणि आता काही शूट करून दाखवत नाही, कारण पाऊस कंटिन्यू चालू आहे, मोबाईल वगैरे भिजेल, खराब होईल, त्यामुळे सर्व काम करून घेतो.
तर आता ही लाईन आमची पूर्ण लावून झाली बघा अशी, आणि वरती माती अजून एक्स्ट्रा टाकून अशी पूर्ण पण भरून झालीत. आणि तिकडे अजून एक लाईन आम्ही लावले, तर ती लावून झाले आहेत, फक्त वरती माती घेऊन ती पूर्ण भरायची आहेत.
ही बघा, ही आता अशी अजून एक लाईन लावली. ही जी पहिली वरची लाईन लावली होती तर ही खालची लाईन लावली. ह्या अशा लावल्या आहेत फक्त पूर्ण.
ही अशी माती
हां, अशी माती वर घेऊन ते एकदम व्यवस्थित असे बसवणार.
म्हणजे त्या उभ्या पण राहतील आणि पावसाचं पाणी त्याच्यामध्ये जाणार.
हां हां, आतमध्येच.
मध्ये गेल्या की हे होतात ना एकदम.
हां, आतमध्ये पाणी आत गेलं नाही पाहिजे, असं खड्डा नाही राहिला पाहिजे मुळामध्ये.
असं उंच करायचं, पुरण भरल्यासारखं. हे बघा, हे आधी आम्ही जे भरलं होतं ना ते, आणि व्यवस्थित आता अशा उंच आणि जाड पण झाले.
हां, त्या मस्त झाल्या आता उंच एकदम. तर या बॉक्समध्ये बघा आले आहेत, आम्ही इकडे ठेवले होते. हे बियाणं याच्यामध्ये होतं ना मखमलनीचं, या एवढ्या आल्यात रुजून.
ते सगळं
ते आता कुठे लावायच्या तोच आम्हाला आता प्रश्न पडला आहे.
नाही लावणार आहे आम्ही, हे सगळं टाकणार आहे इकडे आणि इथे अशा बांध करून 2-3 लाईन करून टाक.
हो, या पोर्शनला सगळ्या आता मखमल्या लावून टाकू.
तर गुरं सगळे आतमध्ये आलेत, फक्त एकच गाय आहे, ती बाहेर चरते, अजून यायला मागत नाही आहे कारण हिरवळ आता सगळीकडे आले, त्यामुळे तिला चरायला मजा येते. तर आता वाजलाय 1:15 आणि आता मी जेवून घेतो. आज जेवणात आहे अळूचं फतफतं, वाटाणा वांगं, बटाटा भाजी, भेंडी फ्राय, भाकरी आणि भात. तर जेवण झालं आहे आमचं आत्ताच आणि सुयोग औषधाची फवारणी करतायत. भेंडींच्या रोपांना झाली आहे करून, आता काकडीला करतायत. एक बॉटलमधलं औषध संपलं आहे, म्हणजे बनवलेलं औषध आता बनवत आहेत. किती घेतलं आहेत तरी? हे आम्ही तुम्हाला मागेसुद्धा दाखवलं होतं की घ्यायचं किती, 10 ml काहीतरी आहे एवढ्या मोठ्या बॉटल्समध्ये. बस झालं. काकडीच्या वेलीला मारून झालं आहे, भेंडीला मारून झालं आहे, वांगेंना मारायची गरज नाही आहे कारण वांग्यांना मागे मारलं होतं तर त्याची कीड वगैरे सर्व गेली आहे. आणि आता होय फवार उडते म्हणून मी लांब राहते जरा. आता या बाकीच्या वेलींना मारून घेऊया. तर चला भेटू आता थोड्या वेळामध्ये सगळं काम झाल्यावर, कारण मोबाईल हातात घेतला शूट करत बसली तर कामं होणार नाहीत. इथे पण मखमली लावून घेतल्यात ह्या वाफ्यावरती आणि इकडची जी साईड आहे वाफ्याच्या थोडं बाजूला, म्हणजे अर्धा वाफ्यामध्ये तीळ पेरलेत, जे आपल्याला गौरीसाठी वगैरे यूज होतात तिळाची फुलं. आणि पाऊस आता थांबलाय.
इकडे 2 लाईनी झालेत. एवढं सर्व पेरून पण अजून मखमली आहेत, तर ते आता बघूया, कारण आता ताकद नाही राहिले कुठे गवत तासायची वगैरे. थोडेफार म्हणजे धणे पण पेरायचे होते, तर हे बोलले की उद्या देतो थोडंफार तासून, मग तेव्हा तू धणे पेर. आता झालं फायनली काम सगळं. फक्त आता आहेत ते म्हणजे भेंडीला गवारीला पूर्ण भरायचे आहेत, म्हणजे खत वगैरे घालायचं आहे. तर उद्या ती कामं करून घेऊ. आता थोडा वेळ आराम करणार, चहा वगैरे घेणार, तोपर्यंत आपली घरातली कामं आहेतच थोडीफार. तर सगळी कामं आटपून निवांत बसलोय चहा घ्यायला. इथे सुयोग आहेत.
या चहा पियाला.
दिवाबत्तीसुद्धा झालेली आहे आणि कोरा चहा नेहमीप्रमाणे आमचा चहा घेतो.
हो,
आता काय कामं नाही आहेत, दुपारी जेवण झालेलं आहे, भात पण आहे दुपारचा, सगळंच आहे, काय करायचं नाही आहे, फक्त भात जरा गरम करायचं आणि मग जेवायचं. तर व्हिडिओ पण आता इथेच एंड करते. आज खूप दमलो ना आपण,
आज भरपूर काम झालं.
सुयोग पण दमले आहेत, मी पण दमले, कारण आज काम पण तसं झालं आहे भरपूर. तर आता जरा आराम करूया. व्हिडिओ पण आता इथेच एंड करते, कारण आता ह्याच्या पुढे काय आपलं नेहमीचीच कामं घरातली, ती काय आता दाखवत बसू. तर चला मग, व्हिडिओ आजचा आवडला असेल तर काय करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तर भेटूया आता आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. चहा घेताय तिकडे, बाय करा. चला मी पण घेते, नाही तर माझी नेहमी चहा थंड होऊन जाते.